नमस्कार. आज सोळा फेब्रुवारी म्हणजेच आर आर पाटील साहेब यांची पुण्यतिथी. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन. मित्र हो, या ठिकाणी राजकारणात खरं बोलण्याचं फळ हे गोड असतं अशा पद्धतीचा किस्सा आर आर पाटील साहेब यांनी अनेकदा आपल्या भाषणातून व्यक्त केला आणि तोच किस्सा मी अनेक माझ्या वाचनात आलेला आहे. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजकारणात खरं बोललं की त्याचं फळ हे गोडच असतं अशा पद्धतीचा अनुभव त्यांना आला आणि तोच किस्सा आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. यशवंतराव चव्हाण साहेब आणि आर आर आबा यांचं जे राजकारण होतं हे समकालीन नव्हतं. ते मुरब्बी नेते होते, केंद्रीय मंत्री होते, तर या ठिकाणी आर आर पाटील साहेब हे या ठिकाणी नौके होते, राजकारणातले नौके होते, जिल्हा परिषदचे सदस्य होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी खूप लोक जमत असत आणि आर आर आबांना देखील त्यांचं भाषण आवडायचं, राजकारणात रस होता. आणि असंच एकदा या ठिकाणी जेव्हा कराडमध्ये त्यांच्या विरंगुळा बंगल्यामध्ये सर्व नवी जुनी जाणती जे नेते मंडळी होती ती बसली होती. यशवंतराव चव्हाण साहेबां साहेब त्यांच्याशी चर्चा करत होते, विविध विषयावर बोलत होते आणि हे हे होत असतानाच एका कोपऱ्यामध्ये आर आर पाटील साहेब बसलेले होते. ते नौके होते, त्यावेळेस ते जिल्हा परिषदचे सदस्य होते. सर्वांचे परिचय यशवंतराव चव्हाण साहेबांना होते, मात्र या ठिकाणी आर आर पाटील साहेब यांना आपला परिचय स्वतः द्यावा लागला. त्यांनी सांगितलं, मी आर आर आबा आणि मी जिल्हा परिषदचा सदस्य आहे. अशा पद्धतीने सांगितल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाली आणि स्वयंपाकघरातून एक शिपाई आतमध्ये आला आणि इकडं या मीटिंगमध्ये येऊन त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना सांगितलं, साहेब तुमच्या जेवणाचा वेळ झालेला आहे. आणि जेव्हा हे सांगितल्यानंतर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बसलेले आहे आणि यांच्यातून आता जेवणाला एकटं जाणं एक संयुक्तिक वाटत नव्हतं, म्हणून एक एक शिष्टाचार म्हणून या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं, तुम्ही सर्वजण जेवलात का? तर सर्वांनी होकारार्थी मान हलवली. मात्र कोपऱ्यात बसलेल्या आर आर पाटील साहेबांनी नाही असं उत्तर दिलं. आणि मग नंतर नंतर मग त्यावर चर्चा झाली. सर्व लोक आर आर आबाकडे पाहत होती आणि हे पाहत असताना त्यांनी खरंच सांगितलं की मला भूक लागलेली आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस ते बोलले त्यावेळेस त्या प्रश्नाला या ठिकाणी जेव्हा एखादा नेता, मोठा नेता या ठिकाणी शिष्टाचार म्हणून विचारतो किंवा तुम्ही सर्व जेवलात का, तर अशा पद्धतीच्या प्रश्नाला होकारार्थी उत्तर द्यायला पाहिजे होतं. मात्र तसं न करता त्यांनी खरं बोलून गेले आणि यशवंतराव चव्हाण उठले आणि स्वयंपाकघरात जेवणात स्वयंपाकघरात गेले आणि नंतरच नंतर त्या शिपायाला सांगितलं की बैठकीमध्ये आर आर पाटील बसलेले, त्यांना जेवणासाठी घेऊन या. आणि जेव्हा ते या ठिकाणी आर आर शिपाई या बैठकीमध्ये आला आणि त्यांनी सांगितलं आर आर आबा कोण आहेत, त्यांना जेवणासाठी यशवंतराव चव्हाण साहेबांनी बोलवलंय. त्यावेळेस इतका आनंद या ठिकाणी आर आर पाटील साहेबांना झाला की आज मी केंद्रीय मंत्री इतक्या मोठ्या उंचीच्या पुरोगामी विचाराच्या महान नेत्यांच्या सोबत मी आज जेवणार आहे आणि हे सर्व जर काय कशामुळे घडलं असेल तर या ठिकाणी आर आर आबा खरं बोलले आहे म्हणून घडलं आहे. कारण जर मी जर म्हणलो असतो की मी जेवलो आहे आणि मग मी तर मला हा योग आला नसता. म्हणून खरं बोलताना राजकारणामध्ये कधी कधी खरं बोलणं हे किती म्हणजे त्याचं फळ हे गोड असतं, अशा पद्धतीचा किस्सा यशो या ठिकाणी आर आर पाटील साहेब यांनी अनेकदा आपल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे आणि तो माझ्या वाचनात आला. आणि आज आर आर पाटील साहेब यांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी निमित्त हा किस्सा मला आपणाला शेअर करायला आवडला म्हणून मी सांगितला. नक्कीच हा किस्सा आपल्या राजकीय जीवनामध्ये प्रेरणादायी ठरेल असं मला वाटतं. एवढंच बोलतो आणि थांबतो.